अकोला पोलीस दलातर्फे मिशन उडान अंतर्गत रन फॉर ड्रग्स फ्री इंडिया मॅरेथॉनचे आयोजन, 5000 नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. देशासमोरील सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेच्या सर्वात मोठ्या आव्हानांपैकी एक म्हणजे ड्रग्जचा गैरवापर. तसेच अंमलबजावणी आणि पुनर्वसन प्रयत्न महत्त्वाची भूमिका बजावत असताना जागरूकता वाढवून, धारणा बदलून आणि समुदायांना कृती करण्यास सक्षम करून ड्रग्जचा गैरवापर रोखण्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्याचे माननीय केंद्रीय गृहमंत्री यांचे निर्देशानुसार अंमली पदार्थाच्या धोक्याबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि अंमली पदार्थ नियंत्रणासाठी देशव्यापी अंमली पदार्थ जागरूकता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अकोला पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली रन फॉर ड्रग्स फ्री इंडिया या अंमली पदार्थ जनजागृती मोहिमेअंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे 3 किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन दिनांक 16.